मित्रांनो, परत भेटलो आपण एक नवीन लॉग मध्ये. माझं नाव Jitendra Shelar आणि हा लॉग आहे सरतींचा. इथे कडाव इथे आले, मुक्काम कडाव, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. या ठिकाणी मी सरतीनं आलेलो आहे आणि या श या ठिकाणी शर्ती भाऊ कोणी ठेवलेले आहेत?
सुदाम पवाळी, सुदाम दादा पवाळी कडाव यांनी ठेवलेलं.
हा हा, त्यांची पोस्ट काय आहे?
ते शिवसेना शिंदे गट तालुका प्रमुख.
ओके, धन्यवाद भाऊ, चांगली माहिती दिली. तर चला आता पुढेच भेटतो ना. शर्ती ठेवण्याचं कारण काय आहे इथे?
तर शिवजयंती तिथीप्रमाणे शिवजयंतीच्या निमित्ताने शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
हा, ओके भाऊ, चांगली गोष्ट आहे. आपले महाराज, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तिथीप्रमाणे शिवजयंती आहे, त्या जयं जयंतीनिमित्त इथे शर्ती ठेवलेल्या आहेत. तर चला मित्रांनो, पुढे भेटू. आता हा कसा इथला नियोजन केलेलं आहे तुम्हाला दाखवतो. शेराबाईला आणि बकासुराला घालवायला बघा किती गर्दी आहे. तर अड्ड्यात चाललोय, नवरी घालवायला पण एवढी गर्दी सामान्य होय. तर हा नाद असतो बैलगाडा क्षेत्रात. तर भाऊ, तुला सरती नाही येऊन कसं वाटतं?
लय मजा वाटतंय, निस्ता गारगार, लय गारगार बाबा,
निस्ता गारगार का गरम गरम? मग इथला नियोजन कसा वाटला तुला?
एक नंबर वाटला,
एक नंबर ना? उभा राहिला पण भारी जागा बनवले.
एक नंबर, पाणी मारून सुद्धा.
इकडं बघा, या कसा उभा राहिला बनवले. जसं आपण शातन शाता कापून झाले, शातन कशी चिरा पाडताना जमिनीला, अशा चिरा भरल्या पण तिथं उभा राहता येतं. हा, बॅगा बॅगा पण त्याच्याशी काही आपल्याला जाणं देणं नाही. उभा राहायला भेटतं तेवढा महत्वाचं आहे, बाकी गेला उर.
वेल कमिटीचा एक नंबर काम आहे हो, त्यांचा आभार मानला पाहिजे कमिटीचा.
हा,
बॅगा पडू दे पण माणूस उभा राहत आहे, राहत आहे, त्याला महत्व आहे.
राहत आहे राहत आहे.
वेल भागली विषय संपला.
हा, बॅगा पडू
हा,
वेलेला महत्व आहे आपला.
दे, बॅग्याशिवाय मजा आहे का?
वेल भागली काय संपला.
कुठल्या बॅगांशिवाय मजा आहे का?
ए वेड्या, कंट्रोल मजनू कंट्रोल.
हा. नाही नाही, चला हरला गावट्या, हरला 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 गावट्या.
ए वेड्या, असं कोणाला बोलू नये. हे सगळं नियोजन तुम्ही म्हणजे तुम्हाला हे नियोजन करायला सांगितलं कोणी?
आम्हाला लोक जे अड्डा ठेवतात ते ज्या दिवशी अड्ड्याला हात लावल्या जातं त्या दिवसापासून आम्हाला लोक बोलवतात.
हा, मग तर तुमची कमिटीचं नाव काय आहे?
कमिटी म्हणजे बार्डी कमिटी नाव द्या दिल्या जातं.
हा, तर तुम्ही नियोजनामध्ये काय काय कामं करता?
नियोजन म्हणजे पहिल्याशी रस्ता कसा बनवायचा ते सांगतो आम्ही.
हा हा
त्याच्यानंतर किती पावलाचा पाहिजे, कुठं बॅरिगेट लावली पाहिजे, कुठं मातीचा ढिगारा, कुठं काठी लावली पाहिजे, ते आम्ही पूर्ण सांगतो.
हा हा हा, आणि लिहिणार तुमचे अजून?
लिहिणारे पण आमचे हा. आ, झेंडापंच, दोऱ्यावाला, जे कुठं गाडी फसली ते पण आमचे बार्डीचेच कमिटी असते पुढे जायला.
हा हा, म्युझिक सिस्टम, साऊंड सिस्टम.
त- ती साऊंड सिस्टीम ते त्यांनी ठेवलेली असते, कोण ज्याला परवडेल ती.
हा,
आणि कॅमेऱ्यावाला पूर्ण सगळीकडे एकच असतो.
ह्यो ह्योच का कॅमेरा?
के टी सी लावी म्हणून प्रसिद्ध आहे आमच्याकडं कर्जतमध्ये, पूर्ण कर्जतमध्ये.
हा, कर्जतमध्ये, पूर्ण कर्जतमध्ये. मी पालसाच्या झाडावर स्वतः चढतो ना, त्यांचा इंटरव्ह्यू घेतो. त्यांना वरती गेल्यावर कसं वाटतं त्यांना स्वतः विचारतो. तुम्ही अड्ड्यातला पहिला कॅमेरामॅन बघला असेल असा का वरती झाडावर बसणार यांचा इंटरव्ह्यू घ्यायला वरती आलो मी. तर थांबा जरा दोन मिनिट, नाही तर ह्यो परण असा उभा येऊ. दोन मिनिट थांबा, दम घ्या. नाद लागतो सरतींचा तर असा नाद लागतो बघा, हे कसं वरती बसले. बाबा तुला कसं वाटतं रे इथं वरती?
मजा वाटते लय.
म्हणजे वरती आल्यावर कसं काय, म्हणजे सगळ्या बाजून व्यवस्थित दिसतं का?
हो, सगळा दिसतो.
हा, कोण गेले?
बकासूर गेलाय, बकासूर. बकासूर.
मग त्यांची शर्यत कधी लागणार आहे आता?
आता लागल.
तुला आज सरतींचा नाद कधीपासून लागला?
लय बारीकपणापासून.
मग तुमचा बैल बिल आहे का?
दोन बैल आहेत.
मग आणले का अड्ड्यात?
नाही आणलं.
नाही का? मग इकडं बघा, किती पण वय होऊ दे, नाद तो नाद असतो. बाबा तुम्हाला हा नाद किती वयापासून आहे? हा,
वय लय असं.
लय बारीकपणापासून. तर ही आवड आहे ना, शेतकऱ्यांच्या रक्तातच ही आवड असतं सरतींची, कारण मर्दानी केले इथं मर्दच येऊ शकतात. भावा मी अजून वरती येत आहो. हा नाद राहू दे मला, पाच वर्ष कमी जगन, पण हा नाद राहू दे मला सरतींचा. पडवलकरांचा लाडू आलेला आहे अड्ड्यात आणि मागचा सैराट सुद्धा आलेला आहे. तर बघा कशी एंट्री, रॉयल एंट्री झालेली आहे. नमस्कार अमित भाऊ, कुठला बाहेर आहे?
नमस्ते. बिरजा.
बिरजा. तर विरुद्ध गाडी कुठली आहे?
लाडू म्हणून.
लाडू. तर तुमचा पायरा झुलून कसा आला?
हा मैत्री खातर बैल दिलेला.
मैत्री का तर?
हा नाव होतं बिरजाचं, त्याच्यावर नाव फिरवलं.
हा, धन्यवाद, बेस्ट ऑफ लक. <laughs> मागे आपली भेट झालेली तिकडं उसाटणे अड्ड्यामध्ये. चला भाऊ. मित्रांनो बघा कसं गेट दिसतो आणि शर्यत आलेली आहे. मला इथल्या पालायला लागेल. घरची गाडी, घरची गाडी. तर विरुद्ध गाडी कुठली होती? वडगाव. ओके, चला भाऊ, अभिनंदन तुमची गाडी विजयी झाल्याबद्दल. पण कुठले आहेत तुम्ही? आणि बैलाचं नाव काय? दुश्मन. आणि याचा पायरा होता त्या बैलाचं नाव काय? सर्जा. तर तुमचा पायरा जमला कसा काय? येवन जोडी. तर विरुद्ध गाडी कुठली होती? कोपिलीकरांची होती. त्यांच्या बैलांचं नाव? हा, तर मित्रांनो यांचा गुलाल झालेला आहे. तर तुम्हाला मित्रांनो अभिनंदन. चला, हरिभक्त पारायण वामन बुवा कोलंबे हे भेटलेले आहेत. तर त्यांना विचारतो, बाबा तुम्ही पूर्वी असं लांब लांब सरती असल्यानंतर बैल कसे आणायचे?
पायी नाही आजो, पायी नाही आजो मो बरोबर बाई पायी नेलं तुम्ही.
पायी न्यायचे, मग तोपर्यंत बैल असं दमत वगैरे नव्हतं का?
पहिले जमायचे, मला काय करायचं, टेम्पो
पण मग सरती सरतीना व्यवस्थित पालायचे का?
पळायचे पळायचे.
तर मित्रांनो या का बाबा त्या काली म्हणजे असं बैलांना जास्तीत जास्त काय खायला देत होते?
काय ना, आपली चार पेंडी खुराक हेच, बाकीच काय.
ना आता काय देतात?
आता पण तेच आहे, तेच देतात.
तेच देतात का? ना असं म्हणजे आता अपडेट दुनियानुसार बाकीची लोक काय देतात?
ते अंडी वगैरे घालतात, पण मी शाकाहारी असल्यामुळे मी बैलाला मांसाहारी करत नाही.
बरोबर आहे तुमचा. आता कसं ज्या ज्याची मर्जी असते, ज्या ज्याच्या अनुभवानुसार चालतो माणूस. तर बाबा तुम्ही चांगली माहिती दिली, मला तुमच्याकडून एक अनुभव घ्यायला भेटला. तुमचा आशीर्वाद हात नाही मिळवायचा, आशीर्वाद तुमचा राहू दे आमच्या पाठीशी. <laughs> आज तो मित्र मला इथे घेऊन आलाय. तर मित्रांनो तुमच्या अं, बैलाचं नाव तर मला माहिती भरला, दगडू शेठ.
दिनेश शिनार.
अं, तर याला पायरा कुठल्या गावचा होता?
याला पैरा होता अ, पनवेलचा अ, काय बोनशेत, पनवेल बोनशेतचा नखऱ्या.
हा, बोनशेटचा नकऱ्या.
नखऱ्या.
आणि विरुद्ध गाडी?
विरुद्ध गाडी होती अ, खारघरचा डॉन होता आणि एक हेदवलीचा अ, माधव जोशी यांचा अ, सिंगम.
हा हा आणि विरुद्ध गाडीशी तुमची गाडी अशी अं, हे कसं काय गेले तुम्ही बातचीत?
आमची बॅनरवर जमलेली गाडी आहे.
बॅनरवर जमलेली.
हो.
ओके. तर अं, तुमच्या दगडूविषयी थोडीशी माहिती सांगा. याचा म्हणजे असं पळण्यासाठी असं काय काय तुम्ही खायला घालतात, याचा व्यायाम किती असतो,
याचा व्यायाम अ, प्र- हप्त्यामध्ये एक अ, पोहणी असते, त्याच्यानंतर अ, प म्हणजे ब- प्रत्येक हप्त्याला एक अ, शर्यत असतेच त्याची.
याची खरेदी झालेली आहे का तुमचं असं घरीच?
नाही नाही, याची खरेदी झालेली आहे.
कुठे?
याची खरेदी अ, मिलिंद शेठ पाटील अ, कोसगाव त्यांच्याकडून झालेली आहे.
हा, तरी याला किती वर्ष झालं तुम्ही आणलेला?
याला गेल्या वर्षी अ, ब- ह्या वर्षाच चौदा तारखेला आम- पूर्ण एक वर्ष होईल.
तर यांनी येत्या वर्षभरात किती शर्यती जिंकल्यात?
वर्षभरात सत्याहत्तर अठ्याहत्तर शर्यती झालेल्या आहेत.
बापरे, नाद खुलाच केला बाकी यांनी. <laughs> तर तुम्हाला एवढा चांगला नंदी मिळाले महादेवाच्या कृपेने, तर हा पुढे सुद्धा असाच मैदानात पळत राहणार, याच्यासाठी बेस्ट ऑफ लक भाऊ.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
<laughs> चला भाऊ, चला बाय बाय, भेटू नेक्स्ट अड्ड्यामध्ये.
हो, ठीक आहे.
परकरांचा बादल आणि पक्षा आणि शेरा आणि बकासूर यांची प्रेक्षणीय लढत बघायला भेटेल आता थोड्या वेळात. तर तुम्ही चॅनेलला टिकून राहा. गाड्या लाईनीत लागलेले नाही, बकासुराची शर्यत बघण्यासाठी सगळी थांबले ना अजून.
सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद बघा, आनंद.
मुंबईचा किंग, मुंबईचा किंग, अरे मुंबईचा किंग, अरे मुंबईचा किंग, अरे कोण म्हणतो येणार नाही? अरे बका शिवाजी आहे कोण?
तुमचं पण बैल आणलेत का?
नाही, आम्ही बकासूर बघायला आलोय.
नाही. अरे यार, इकडं ह्यो आपला बकासूर, त्याला डॉन बोलतात, डॉन. भाऊ, तुमचं नाव काय?
माझं नाव राजन.
तर ही शर्यतीचा पायरा जमला का सगळे?
पैरा आमचा जमला होता. लास्ट टाइम मुंबईला सा- सात फेऱ्या सात फेऱ्यांच्या गाड्यांचं मैदान झालं होतं.
हा,
तेव्हा सचिन शेठ आणि मोहित शेठ यांच्याबरोबर आपली भेट झाली. त्या भेटीमध्ये या म- कडाव केसरीसाठी कडाव केसरीसाठी सचिन शेठ आणि मोहित शेठ यांच्याशी बोलणं झाल्यानंतर आपला पायरा जमला होता. तो त्या मैदानात सात गाड्यांच्या मैदानात जमला होता, जो बे- ठाणा केसरी भिवंडीमध्ये झाला. त्यामुळे आपला पायरा हा जमला होता.
शर्यत बघितली, मस्त टपची शर्यत झालेली. पण शर्यत ही तुमची मैत्रीपूर्णच झाली ना?
मैत्री शर्यत ही मैत्रीपूर्ण झाली.
हा
अ, दोन्ही अ, बैल चांगले पळाले. त्या साईडला पळालेली गाडी आणि ही बकासूर आणि शेरा ही हारजीत होतेच.
हा हा.
विजय झाला, विजय झाला आज बकासूर आणि शेराचा आणि पब्लिक खुश झाली.
आर्जित आर्जित तर मैदानात असतेच. हा, पब्लिक खुश झाली, त्याचा मी व्हिडिओ तर काढलाय.
हा.
खूप नुसती धुलच उधळलेली, पण प्रत्येकाचा बैल आहे, प्रत्येकाला आनंद साजरा केला जातो ना. जे हारतात ते सुद्धा आपलेच बैल आहेत, सगळे महादेवाचे नंदी आहेत, कारण त्यांना आपण मुख्य प्राणानं काही बोलू शकत नाही, ते नशिबाचं खेळ असतात
बैल हा मुक्या पाण्याचा यात काय दोष नसतो. बैल हे बैल पळत असतात, मालक हे खेळ खेळत असतात.
ना. प्र
जसं क्रिकेटमध्ये जसं आपण कधी अपोजिट खेळतो, कधी जर गावाच्या वि- विरुद्ध पण खेळतो आणि एकत्रही खेळतो, असा खेळ खेळावा.
हा हा हा
हे शुभेच्छा.
ना प्रत्येक खेळात नियम असतातच आणि त्या नियमानुसार नियमानुसार खेळ असा कोणताच होत नाही. ज्या खेळात नियम नाही तो खेळच नसतो.
नियम नाही तो खेळच नाही.
हा, तर भाऊ अभिनंदन, मस्त शर्यत झाली आपली, गुलाल पण तुमचाच झाला.
जो ज्या धन्यवाद,
चल भाऊ, भेटू नेक्स्ट टाइम.
धन्यवाद.
Padam Singh Patel, M P Dewas.
तो शेराबाई आपका है, तो आज कैसा लग रहा है आप अ, शेराबाई आपका विन हुआ है तो?
जी जी जी. आज देखो बहुत बहुत खुशी हो रही है हमें, क्योंकि बकासुर के साथ बैल साथ में भागा है.
हाँ हाँ हाँ
बकासूरमध्ये आमचा एक सपना होता, तो आमचा सपना पुरा झालाय.
हा. काकांचं असं म्हणणं आहे, शेराबाईला मुंबईत आणायचं यांचं काम होतं, म्हणजे यांची जास्त ओळख आहे मुंबईमध्ये. तर भाऊ, तुम्हाला तुमच्या मनात कसं काय आला का शेराबाईला इकडे आणायचं आहे आणि बकासुरा सोबत पालवायचं आहे?
इथे आमचे भाऊ एकनाथ भाऊ आणि सोमनाथ भाऊ हे दोघे आमचे भावासारखे, हे आमचे आणि आमचे आधीपासून घरासारखे संबंध.
हा हा हा
मग आमची अं, मी असतो चाळीसगावला असतो, तर तिथे एक शर्यत जमली आमची आणि भाऊंचा सोन्या बैल हा माझ्याकडे तिथे पळायला होता.
हा हा हा
तर तिथं असताना सोन्याची शर्यत जमली एक मोठी, म्हणजे तिथं चाळीसगावची सगळ्यात टॉपची जोडी होती, त्याच्यासोबत सोन्याची शर्यत जमलेली. मग मी भाऊंना एक शब्द टाकला की आपल्या इथे एक शर्यत करायची. बोलले तुम्ही करा, तुम्हाला जी पटेल ती शर्यत करा. मग आणि हेमंत पण आमचा मित्र चांगला एम पीचा, अंकलजी तिकडे दाखवा तेव्हा समजेल.
हा हा या अंकल.
हा, एम पीचे चांगले मित्र आमचे, त्यांचा बैल पण माझ्याकडे आणि आलेला होता.
हा
मग दोघांची गाडी पळवली आम्ही, सोन्याची आणि शेराची.
हा
ती गाडी आम्ही ती मारली चांगली, चाळीस गावची टॉपची गाडी मारली. मग तिथून तो बैल आमच्या लक्षात बसला की हा बैल नक्की शंभर टक्के मुंबईला काम करू शकतो. आणि तिथून मग भाऊ पण स्वतः अवेलेबल होते तिथे.
म्हणजे एक नवीन ऊर्जा तयार झाली.
हो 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 की हा बैल नक्की शंभर टक्के म्हणजे मुंबईला एक नंबरमध्ये गाड्या खेळू शकतो, असं आमच्या डोक्यात निदर्शनास आलं. आणि त्यानंतर मग पुढे आम्ही नियोजन करायला चालू केलं. आणि नियोजनामध्ये चर्चा चालू असताना आम्ही सहज, अं, आओ अंकलजी इधर आओ. अं, हे आमचे अंकलजी एम पीचे, यांना सहज एक शब्द टाकला की आपल्याला मुंबईला एक खेळ खेळायचा आहे, तर आपण बैल नेऊ शकतो की तिथे?
हा
अंकलजी बोल रहे बैल अपना सबका है, आप जब भी बोलो तब अपन मुंबई में बैल दौड़ाएंगे.
तो हमारा ये सपना
तर मोहिल शेठचं काय म्हणणं होतं?
हा,
पूरा करने में डॉक्टर नितिन पाटिल चालीसगांव,
हा हा
सोमनाथ सेठ.
सोमनाथ सेठ, इनका बरोबर सही सहयोग रहा, तब जाके हम ये मुकाम तक पहुंच पाए.
तर तुम्ही बकासुराविषयी थोडीशी माहिती द्या, तो पळायला कसं आहे तर. हा
बकासूर बोल बद्दल बोलायला गेलं तर जास्त काही सांगायचं काम नाही, अख्ख्या भारताला माहिती आहे.
माहिती आहे.
माहिती आहे की तो बैल बैलरूपी नाही, देवरूपी तो.
हा नंदी आहे तो महादेवांचं.
हा, देवरूपी बैल आहे तो. हा, तर त्या त्याच्यात पळायचे भरपूर लोकांचे एक स्वप्न असतात, म्हणजे की आपला बैल त्यात पळावा असं. आणि आम्ही फक्त म्हणजे सोमनाथ भाऊंनी सचिन भाऊंना एक शब्द टाकला की दा सचिन दादा आम्हाला एक वेळेस तुमचा बकासूर हा आमच्या बैलात द्या. तर सचिन भाऊंनी तो भाऊंचा शब्द ठेवला आणि ते आमच्या डोक्यात जे स्वप्न होतं आमचं, ते सचिन भाऊ आणि सोमनाथ भाऊ मिळून आमचं पूर्ण झालं.
ना विरुद्ध गाडी जमवली कशी तुम्ही?
विरुद्ध गाडी हे हे नियोजन सगळं सचिन भाऊंकडे होतं.
सचिन भाऊंकडे.
हा,
तर सचिन भाऊ आता इथे नाही आहेत.
नाही, अवेलेबल नाही.
<laughs> चालेल, चल कॉंग्रॅच्युलेशन भाऊ, कॉंग्रॅच्युलेशन काका,
हो.
धन्यवाद.
तुमचा अं, शेरा विन झाल्याबद्दल आणि बकासूर आणि जी पराजय झालेली गाडी आहे त्यांना सुद्धा माझ्याकडनं अभिनंदन.
Jitendra Shelar.
हाय.
Hi friends, Jitendra Shelar सेठ पिल्लू कुठे आहे? लवकर या, आम्ही लय मिस करू राहिली तुम्हाला. कुठे आहे तुम्ही?
पिल्लू खूप लांब गेले, पिल्लू आता उडाले.
गेले, लांब गेले. पाखरा.
लाईक आजाद केला तुला.
पाखरांनी मला आजाद केला.
नव्हती खरं प्रेमा, तू खेळला सगेमा. चला बाय, ह्याला फॉलो करा.
तर तुम तुम्ही पण शर्यत बघली?
हो, शर्यत लय छान वाटतं.
कोण?
आम्ही मागायला येतो. आम्ही आमचा दाता जन्मा लय भारी आहे. भाऊ लोक लय चांगला आहे, देतो आम्हाला.
मी पण चांगला आहे बोल, मी पण चांगला.
यो पण चांगला आहे.
हे पण चांगला आहे, हे पण भाऊ लय चांगला आहे.
तुझं लगीन झाले का?
असं नको टाकू.
जगदंबाला सुखात राहू द्या, हे स- यांच्या इडपडा जाऊ द्या. ह्यांचा लाईक करा, ह्याला फॉलो करा, ह्याला सबस्क्राईब करा.
Bye guys, bye bye,
चला, thank you. Jai माता दी, जय महाराष्ट्र, जय हिंद.
जय हिंद.
जय.
भाऊ, तुम्ही कुठले?
आम्ही भंगारपाडा पनवेल.
हा, तर पायरा कुठला आहे?
पायरा इथला कोथिंबे.
कोथिंबीर. तर पहिला तुमचा जुलून कसा काय आला?
पायरा आमचा आधी पण झालेला आहे, मागच्या मैदानात पण आमची हीच गाडी पळाली, कुंडलतला पण हीच गाडी पळालेली आहे.
कोणत्या मैदानात? विरुद्ध गाडी कुठली होती?
विरुद्ध आमच्या इथलीच होती, मैत्री मैत्रीपूर्ण एकदम आमच्या इथलीच होती पनवेल.
नाही, मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि मी बघितलं खूप चांगली लढत झालेली.
बच्चाचे मला तुम्ही
हा, बच्चाच्या. तर अं, तुम्हाला आज कसं वाटलं?
आज अं, आम्ही घरून येतानाच विचार केला होता का गुलाल घेऊनच जायचा घरी.
अरे, फुल कॉन्फिडन्स मध्ये नव्हते म्हणजे तुम्ही.
हा, फुल कॉन्फिडन्स मध्ये होतो आज. आता आम्हाला पायरा पण टच मध्ये होता.
तर तुम
डामशे शेठचा पुष्पा होता कर्जत कोठिंबेचा.
हा हा
तर बैल आपला बच्चा पण बांधणार होता. आमचा अं, घरूनच निश्चय करून आलतो का आज गुलाल घेऊनच जायचा.
तुमचा निश्चय बाकी कडक होता.
हा, निश्चय करून.
तर कॉंग्रॅच्युलेशन, तुमचा पुष्पा आणि बच्चा विन झाल्या झालेला आहे, तर अभिनंदन. आणि जी पराजयी झालेली आहे गाडी त्यांचं सुद्धा अभिनंदन. तर मित्रांनो, हे मला सावल्याचं मित्र भेटले आणि यांचा सोन्या विन झाले. तर विन झाल्यानंतर तुम्ही पार्टी बिर्टी करता का रे?
अरे जाम पार्टी शरद असते वीस हजाराची, पण चाळीस हजाराची पार्टी असते नुसती.
मग पार्टीला काय non veg, beer beer
हा, बिअर बिअर नॉनव्हेज तर फुल ना राडा असतो डायरेक्ट ना.
beer beer नाही प्यायची, लेकाच्या इज्जत जाल.
अरे इज्जत काय, आता का पोरी देतात लोक.
चार कंब्यांची वय वयच नाही का? मग संध्याकाळचे लॉलन घालीत असतील शेता शेतान. तर चल ना इथं शर्यत बघू, चल ना कोणची आले.
ये ये ना.
ये- होय बाजू हो, शर्यत आले. हो, मागच्या लॉग मध्ये त्या भाऊला बघलेल ना, तर ही गाडी माझ्या ओळखीचीच निघली. तर हा भाऊचा आनंद बघा. भाऊ कसा आहेस?
आनंद म्हणजे लईच आनंद. आज पण चार गाड्या झाल्यात.
आज तुला परत भेटून मला खूप आनंद वाटला.
एक गाडी अजून पळायला गेली, अजून एक गाडी पळायला आहे पाचवी.
हा, मग विरुद्ध गाडी कुठली होती?
आता याला कोण रे? कशेलेचा चिक्या, कशेलेकरांचा चिक्या.
हा, कशालेकरांचा चिक्या. मागचा व्हिडिओ बघितला का?
मागचा व्हिडिओ बघितला, जबरदस्त.
नक्की का? हा, तर अं, आजचा पायरा कोणचा होता? आपलाच होता ना
आपला बच्चा पाया खूप खालापूर एक्सप्रेस एक्सप्रेस बच्चा.
पायरा? हा, मग तो मागचा नव्हता ना?
नाही, मागचा नव्हता.
हम्म, चल भाऊ. भाऊ, तर गाडी विजय झाल्याबद्दल अभिनंदन. चल, मी पुढे भेटतो, नंतर भेटू. हम्म, चल अजून एक ना, मग मी ना थोड्या वेळात येतो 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 थोड्या वेळात. कोण मुलाखत देतो मला? त्याला बिस्किटचा पुरा भेटेल.
तू देते ना मग तुला संध्याकाळी एक बियर. लगेच बघ किती खुश झाला. अरे आईसला माहिती पडल्या मारील ना आईस, लगीन जमल का बियर पाहिजे त्याला. मित्रांनो, कशेलेकरांचा किस्मत आणि हा बालचा चंदर एक शिंगी. तर त्यांना विचारतो, तर तुमची आजची शर्यत कशी आली बाबा?
एकदम मैत्रीपूर्ण आली.
एकदम मैत्रीपूर्ण. तर तुमच्या पायरा कसा काय जुलून आला?
पैरा आमचा फिक्स आहे.
फिक्स आहे पायरा. तर आजची तुमची नियोजन कोणी केला?
नियोजन आमचे सगळेच करतात.
हा, तर आज तुमचं बैलाला म्हणजे घेतलेलं किती वर्ष आलं, म्हणजे कुठून आणले?
सगळेच करतात. आम्ही चाळीस गावचे घेतले.
चाळीस गावचे.
तीन जाम तीन महिने तीन महिने.
किती मग आणल्यापासून किती शर्ती मारले त्यांनी?
आणल्यापासून हारलाच नाही. गुलाला त्रास आहे, गुलाल नुसता गुलाल.
नुसता गुलाल. चला मग मित्रांनो, आपण भेटू नेक्स्ट अड्ड्यामध्ये. चला bye bye
Bye bye bye bye bye bye भाई, सी यू.
चला,
आपल्या जितू भाईच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, खूप फेमस करा. आणि मुंबईचा किंग कोण आहे?
धन्यवाद भावांनो, एवढा तुम्ही प्रेम दिल्याबद्दल मला खूप आवडला.
शंभर टक्के भाई, शंभर टक्के. Thank you.
चला चला बाय. हा tata bye bye, miss you, love you पिल्लू. <laughs> तर मित्रांनो, सर्वात आधी तुमचं अभिनंदन, तुमची गाडी विजय झालेली आहे म्हणून.
धन्यवाद.
तर भावा तुमची पायरा म्हणजे जुलून कसा काय आला?
आमचा मित्र आहे, ते मित्राच्या संबंधात
हा
आपल्या ड्रायव्हर मुळे ते पैरा आमचा झाला.
हा आणि विरुद्ध गाडी कुठली होती?
मुलशीचा हरण्या होता आणि त्याच्या गळ्यात वासरू होता ना.
हा,
आम्हाला खूप आनंद झाला. आम्हाला पहिल्यांदा कर्जतला गुलाल भेटला. आम्हाला अक्षरशः गुलाल भेटत नव्हता कर्जतला येऊन.
मग याच्या मागची गाडी कोणत्या मैदानात तुम्ही पळवली होती?
मागच्या मैदानात, याच मैदानात आलो होतो मागच्या.
याच मैदानात.
हा, याच मैदानात.
आता पुढचं नियोजन काय आहे?
पुढचा नियोजन आता बघू, बॅनरवर गाडी जमून येऊ, कारण का आज आम्ही एक वाजता गाडी नेली, आता गाडी झाली आमची, भरपूर वेळ गेला गाडीला.
हा नाही, आता गाड्या पण तेवढ्याच होत्या, ते तरी काय करतील, नाईलाज असतो प्रत्येकाचा.
ते तर असतंच नाही इलाज.
आणि जी गाडी ज्या गाडीचा पराजय झाले त्या गाडीचं सुद्धा माझ्याकडून अभिनंदन, कारण सगळं नंदी आपलेच आहेत. बावा, तुमच्या अशा किती बालद्या जमा झाल्या?
चाळीस बारल्या जमा, चाळीस एकोणचाळीस होती, चाळीस गरज नाही.
चाळीस बालद्या म्हणजे लग्नात तुला आयर करायची गरज नाही लागणार मला.
नाही, या सीझनचे चाळीस झाले आहेत आणि पाठीमागच्या सीझनचे बेचाळीस.
मग तर मित्रांनो, हा बघा उसाचा चारका, त्यांचा पूर्ण दिवस जे पोट भरण्याचा कार्यक्रम असतं त्याच्यासाठी दोन पैसे कमवण्यासाठी माणसाला काही ना काही करावं लागतं. आणि या शर्यती क्षेत्रात प्रत्येक ठिकाणी चायनीज भेल, वडापाव, मंचुरियन, ऊसाचा रस, सगळ्या गोष्टी अशा खायला उपलब्ध करणारे म्हणजे आपले असे हे भाऊ असतात. तुम्ही तुमचं कर्तव्य चांगलं बजावतात, तर तुम्हाला म्हणजे असं अड्डं भरतात याचं शर्यतीचं, तर या विषयावर तुम्हाला काय बोलायचं आहे? तुमचा काय फायदा होतो?
शर्यतीमुळं चांगला रो रोजी रोटी चालते गरिबाची.
शर्यती चालू झाल्या, चांगलं झालं.
रोजगार उपलब्ध झालेत.
तर या शर्यतींमुळे अनेकांचे
भर अनेकांना रोजगार उपलब्ध झालेत आणि चांगला कार्यक्रम होतो इथं.
हम्म, तर मित्रांनो, शर्यती क्षेत्र असं आहे, नुसते तिथे शर्यतीच नाही होत, अनेक आजूबाजूचं गोरगरीब असतात, त्यांना तिथं धंदा टाकायला भेटतात, वेगवेगळे धंदा. त्यांच्या माध्यमातून अ, अनेक लोकांच्या घरी मुलं, अ, आई असतात, त्यांचं पोट भरलं जातो. शर्यती क्षेत्र वाईट नाही आहे. तर या शर्यती क्षेत्रामुळे आपलं नंदीसुद्धा इकडे तिकडे अ, माहिती आहे तुम्हाला, दुसऱ्या दुसरी लोक आपल्या नंदींचं काय करायचं त्या गोष्टीपासून ते वाचतात आणि त्यांच्यामुळं आपल्या शरीराचा सुद्धा व्यायाम होतो, कारण त्या नंदीमुळं आपण त्यांच्या मागं चोवीस तास लागलेलो असतो. तर आपला त्यांच्या मागे जाऊन जाऊन आपला सुद्धा वर्कआउट होतो आणि त्यांची सुद्धा फिटनेस राहते. आणि आपलं आपण महादेवाचं नंदी मानतो, मग त्यांचं सुद्धा म्हणजे मंदिरात जाण्याऐवजी इथेच अ, सेवा चांगली होत राहतं. तर हे हा क्षेत्र या गोष्टी मुला, कारण नंदीची सेवा आता मोठ्या प्रमाणात सगळी लोक करायला लागलेत. पहिले पण करत होतं, पण आता मधी मधी थोडासा बंद झाला, एवढं नव्हता. पण आता प्रत्येक माणसाला अशी जाणीव झालेली आहे का हा क्षेत्र चांगला आहे.
नक्कीच.
नक्कीच चांगलं आहे.
बरोबर आहे ना भाऊ? बैलाचे मालक दिनेश दुधकर बालचे, त्यांना लकी ड्रॉच्या माध्यमातून दोन दोन गोंड्यांची शर्यत होती.
आणि पुढचं बक्षीस आहे त्याला मिळणारे सोफा सेट आणि घरचा सातबाला संजय आणि राजा या बारक्या शेठ सोफ्यावर झोपून पल्सरशे सतरा आणि याच्या बंड्याचे पंधरा.
लकी ड्रॉच्या माध्यमातून त्यांना एक पल्सर भेटलेली आहे. मित्रांनो, मी टिटवाल्यावरून आलो होतो, तर आता जायला झाले खूप उशीर, तर पूर्ण दिवसभर धावपळ आणि आता इथून घरी गेल्यानंतर पूर्ण रात्रभर व्हिडिओ एडिट करायला लागेल ना. सकाळी व्हिडिओ बहुतेक मी टाकीन ना. आता इथलं जाता जाम टाईम होईल, त्याच्यामुळं हा व्लॉग मी इथेच एंड करणार आहे ना. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. म्हणजे कोण कोण व्हिडिओमध्ये आले त्यांनी कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही लाईक कराल तेव्हाच आपली व्हिडिओ जास्त व्हायरल होईल ना. सबस्क्राईब करा, म्हणजे मला व्हिडिओ बनवायला जरा बरं वाटेल ना. चला मित्रांनो, तर आपण नेक्स्ट अड्ड्यामध्ये भेटू. आता कुठं जिथं अड्डा असेल तिथं आपण नक्कीच भेटू. थांबा थांबा थांबा, जाऊ नका कुठं. माझ्या पिल्लूला पण एकदा मिस you करतो. मिस you पिल्लू, भले तुम्हाला विसरले पण मी नाही तुला विसरलो ना. आईला सांगतो, आई मी आलो आता घरी. जाम आईसनी फोन केले आणि मला पनीर बिनीर चपात्या बिपात्या बनवून ठेवल्या. आता इथं अख्खा दिवस मी काहीच खाल्लं नाही, कारण माझी स- पूर्ण धावपळ या व्हिडिओ बनवण्यानंच असतं. तर मी बाहेरचं जास्त खात नाही, कारण मी डाईटू असतो नेहमी. तर चला भेटू आपण परत परत एकदा बाय बाय बोलतो.